तर बघा की आजच्या या नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जे मनाचे श्लोक आहेत ते मनाचे श्लोक याचा आपण एक एक श्लोक घेऊन आपण काय करणार आहोत, अर्थासह स्पष्टीकरण देणार आहोत. म्हणजे मनाच्या श्लोकाची जोड ही दैनंदिन जीवनाला माणसाने, विद्यार्थ्यांनी दिली तर त्यांच्या वर्तनामध्ये काय परिवर्तन होऊ शकतं हे आपण या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. तर बघा की श्लोक नंबर एक आहे, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमुपंत अनंत तो राघवाचा किंवा या राघवाचा. बघा तो या राघ तो राघवाचा किंवा या राघवाचा. बघा की श्लोक काय आहे, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमुपंत अनंत या गमुपंत अनंत या राघवाचा किंवा तो राघवाचा. बघा सरळ अर्थ त्याचा असा आहे की गणेश म्हणजे गणपती जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणाचा मूळ आरंभ आहे, त्याला आणि देवी सरस्वती जी चारही वाणींची मूळ आहे तिला नमन करू आणि मग श्री रामचंद्राचा जो अंत नसलेला मार्ग आहे त्यावर वाटचाल करू. तर बघा या व्हिडिओमध्ये मी मनाचा पहिला श्लोक आणि त्याचा अर्थ सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय आणि इथून जो पुढचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण दुसरा श्लोक अशा पद्धतीने आपण जे सर्व मनाचे श्लोक आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. धन्यवाद.